मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार तेवीस प्रमाणेच याही वर्षी म्हणजे दोन हजार चोवीसला सुद्धा एक रुपयातच पीक विमा भरता येणार आहे. तर मग बाजरी, तूर, मूग, उडीद, कापूस या पिकांचा तुम्हाला यावर्षीही एक रुपयातच पीक विमा काढता येणार आहे. तर मित्रांनो, त्यासाठी तारीख देखील जाहीर झालेली आहे. ती तारीख कोणती आहे आणि तुम्हाला कधीपासून पीक विमा भरता येणार आहे त्याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकन बटन आहे त्याला दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यदळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, तूर, मूग, उडीद, बाजरी, मका या पिकांचा आणि त्याचबरोबर कापूसचा तुम्हाला पीक विमा भरायला सुरुवात झाली आहे. तर मित्रांनो, नेहमीप्रमाणेच एक रुपयात पीक विमा भरता येणार आहे. खरीप हंगाम दोन हजार चोवीससाठी हे पीक विमा संरक्षण तुम्हाला मिळणार आहे. तर मित्रांनो, कसं झालं माहिती आहे का, दोन हजार तेवीसपासून तुम्हाला एक रुपयात पीक विमा ही शासनाची जी योजना होती त्याचप्रमाणे याही वर्षी एक रुपयातच तुम्हाला पीक विमा भरता येणार आहे. तर मित्रांनो, झालं आहे असं की अजून काही ठिकाणी दोन हजार तेवीसचा खरीप हंगामाचा पीक विमा आलेला नाही, त्यामुळे काही शेतकरी निराश झालेले आहेत आणि त्यांना इंटरेस्ट देखील राहिलेला नाही आता पीक विम्यामध्ये. परंतु मित्रांनो, तुम्ही तुमचं कर्तव्य पार पाडायचं आहे. तुम्ही तुमचा पीक विमा जे एक रुपयातच आहे ते भरून टाकायचं आहे. तर एक रुपयात म्हणजे गेल्या वर्षीप्रमाणेच तुम्हाला एक रुपयात एक पीक असते, तर पूर्ण पीक विमा एक रुपयात भरता येत नसतो. तर तुम्हाला एक पीक एका रुपयात, म्हणजे तुम्ही जर पाच पिकाचा विमा भरला तर पाच पिकाचा विमा तुम्हाला पाच रुपयात असं भरता येणार आहे. तर मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला आता तुमचे कागदपत्र यावर्षी तुम्हाला अशी एक कंडिशन ठेवण्यात आलेली आहे की तुमचे कागदपत्र सेम असले पाहिजे. म्हणजे तुमचं जर आधारवर बालाजी नाव असेल तर तुमचं सातबाऱ्यावर सुद्धा बालाजी हा नाव असायला हवं, पासबुकवर सुद्धा बालाजी नाव असायला हवं. काही शेतकऱ्यांचं कसं असतं, पा आधारवर बालाजी नाव असलं तर पासबुकवर बाळू नाव असू शकतं, बाला नाव असू शकतं किंवा सातबाऱ्यावर सुद्धा असं असू शकतं, बाला, बालू अशा प्रकारचे नाव असू शकतात. तर जसं आधार कार्डला नाव आहे त्याचप्रमाणे तुमच्या बँकेच्या पासबुकला आणि तुमच्या सातबाऱ्यावर सुद्धा तुमचं नाव सेमच असायला पाहिजे. तरच तुम्हाला पुढल्या वर्षी म्हणजे हे जे आता खरीप हंगामाचा तुम्ही पीक विमा भरणार तरच तुम्हाला ते पीक विमा तुमच्या खात्यावर जमा होणार. अन्यथा जर तुमचं असं नावामध्ये फरक असेल तर तुमचा पीक विमा यावर्षीपासून आता जमा होणार नाही, तुमच्या तुम्हाला लगेचच पीक विम्यामधून बाद करण्यात येईल. एक रुपयात पीक विमा त्याच्यामध्ये ही एक कंडिशन ॲड करण्यात आलेली आहे. म्हणजे तुमचं नाव थोडंसं जरी चेंज असेल, बालू बालाजीच्या जागी बाळू असेल पासबुकवर, तर थोडंसं जरी चेंजेस असेल तर तुमचं पीक विम्यामधून तुम्हाला बाद करण्यात येईल. आणि त्यात झाले मित्रांनो असं की पीक विमा भरण्याची तारीख म्हणजे आज सोळा जून, आजपासून सोळा जून दोन हजार चोवीसपासून पीक विम्याची तारीख झालेली आहे सुरू. म्हणजे आजपासून तुम्ही तुमच्या पिकांचा पीक विमा काढू शकता. म्हणजे काही ठिकाणी पेरण्या पूर्ण झालेल्या आहेत आणि काही ठिकाणी पेरण्या बाकी आहेत. जर तुमची पेरणी बाकी असेल तर तुम्ही पीक विमा भरायला गडबड करू नका. म्हणजे कसं तुमच्या जे शेतामध्ये पेरलेलं आहे त्याचाच पीक विमा तुम्ही काढायला हवा. म्हणजे कसं पीक पाहणी करते वेळेस तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाहीत.
तर मित्रांनो, तुम्ही असं सोळा जूनपासून म्हणजे आजपासून तुम्ही पीक विमा भरायला सुरुवात करू शकता. आजपासून ते पंधरा जुलैपर्यंतची शेवटची तारीख असणार आहे. तारीख वाढू पण शकते नंतर, परंतु मित्रांनो प सोळा जून ते पंधरा जुलैपर्यंत तुम्ही पीक विमा भरून घ्या. म्हणजे जवळपास एक महिन्याचा कालावधी देण्यात आलेला आहे. या कालावधीमध्ये तुम्ही पीक विमा भरून घ्या. आणि जर तुमच्या नावामध्ये वगैरे चेंजेस असतील तर लवकरात लवकर बरोबर, आता आधारचं तर नाव चेंज करता येत नसतं मित्रांनो, तुम्हाला तुमच्या पासबुकलाच आधारप्रमाणे नाव करून घ्यायचं आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकन बटन आहे ते दाबायला विसरू नका. धन्यवाद.